सरकारी नोकरीत कायम करून लग्न करतो असे आमिष दाखवून शासकीय रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्याने एका आरोग्य सेविकेवर सात महिने लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी पंढरपूर तालुक्यातील करकंब येथील ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तुषार सरवदे यांच्या विरोधात पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डॉक्टर सरवदे यांनी पीडित महिला सरकारी नोकरीत कायम करतो शिवाय तुझ्याशी लग्न करतो असे खोटे आमिष दाखवून सतत विविध ठिकाणी लैंगिक अत्याचार केलेले असून पीडित महिलेने संशयित आरोपी डॉक्टरांकडे लग्नाची मागणी केली असता उलट झाला प्रकार, कोणाला सांगितला तर जीवे मारण्याची धमकी दिल्याचीही फरियाद पीडित महिलेने पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात दिली आहे.
डॉक्टरांनी तिला तुला मी तुझ्यावर लग्न करतो, तुला मी नोकरीमध्ये कायम करतो, तू फार जान दिसतेस, तुला आयुष्यभर सांभाळतो, अशा प्रकारचं आमिष देऊन साधारणतः सुरुवातीला एस एम एस केले आणि त्यानंतर पंचवीस डिसेंबर दोन हजार सोळा ते एक महिनाभर सलग त्याच्या राहते घरी पंढरपूर लक्ष्मीविलास बंगला या ठिकाणी, तसेच त्यानंतर त्या तिला खोली घेऊन दिली आणि त्या खोलीमध्ये साधारणतः नागार्जुन हॉटेलच्या पाठीमागे त्या ठिकाणी फेब्रुवारीपासून पंचवीस मे दोन हजार सतरापर्यंत तिच्यावरती वेळोवेळी अतिप्रसंग केलेला आहे. त्या ठिकाणी त्यांनी लग्नाचा आमिष दाखवलेला आहे. तिला नोकरी कायम करतो असं दाखवून स्वतःच्या हाताखाली काम करणारे ह्याच्यावरती प्रभाव पाडून तिच्याशी लैंगिक संबंध लैंगिक तिला छळ केलेला आहे.
प्रतिनिधी Bhairavanath Choudhari, Mahalive T V, Pandharpur.